यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
स्वतःच्या जीवाची तमा न करता नदीत उडी मारून वाचवलाय प्राण, सय्यद मुस्ताक यांचे धाडसी बचाव. सतत मुसळधार पावसाचा जोर असल्यानं धरणांमधून वेळोवेळी पूर्वसूचना देऊन पावसाचा विसर्ग केला जातोय. त्यातच आर्णी येथील एका इसमानं आकस्मिकपणे डच्च भरून वाहत असलेल्या नदीत नावे संजय पुट्टावर राहणार हैदरी बंगलाजवळ आर्णी येथील असलेला व्यक्ती नदीत बुडताना दिसला असता बाबा कमलपोश दर्गा येथील चौकीदार सय्यद मुस्ताक पहलवान यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दुधडी भरून वाहत्या नदीत उडी घेऊन इसमाचा जीव वाचवलाय. सविस्तर वृत्त असं की दुपारी दोन वाजताच्या सुमारास अरुणावती नदीच्या पुलाजवळ महाराष्ट्रातील सर्वपरिचित आर्णी येथे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक बाबा कमलपोश दर्गा येथे चौकीदार म्हणून काम करणाऱ्या सय्यद मुस्ताक पहलवान यांना दर्गा परिसरातील लोक अचानक आरडाओरड करून पळताना दिसले. त्यांनीही बाकीजण सोबत पाहायला धावाधाव केली. तिथे पाहिलं असता व्यक्ती बुडताना दिसलाय. एकटक पुलावरून पाण्याकडे पाहिलं तरी नजर फिरते अशा जीवघेण्या पाण्याचा वेगवान प्रवाहात वाहून जाणाऱ्या व्यक्तीचा पोहता पोहता पाठलाग करत अखेर त्याला पाण्यातून बाहेर काढून त्याचा जीव वाचवलाय. सय्यद मुस्ताक पहलवान यांनी बुडत्या बुडत्या वाहून जात असणाऱ्या व्यक्तीचा जीव वाचवल्याने सर्वत्र त्यांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.